मालक, पावसाची वाट बघतोय.
काय रे, माझे पैसे कधी परत करतोस?
मालक, कसं कर्ज फेडू? तुमच्या या कर्जापायी माझ्या बापानं आत्महत्या केली. अरे औंधा तर पाऊस पण पडला नाही. मालक, यंदा यंदा तरी माफ करा, यंदा मी कर्ज नाही फेडू शकत.
ते मला माहित नाही. मागच्या वर्षाचे कर्ज आणि व्याज. यंदा जर तू कर्ज मिटवले नाही तर मी तुझी जमीन विकून टाकेल.
नाही नाही मालक, असं नका करू. नाही, नाही, मालक. जमीन विकतो, जमीन विकतो, माया बापाची एकुलती एक जमीन विकतो. अरे आता तरी पड रे पावसा, अरे आता तरी पड. अरे तुझी वाट पाहून पाहून बाप मेला माझा. अरे आता तरी पड, पडणारे पाऊस पडणार. मागच्या वर्षी समजा पावसाळा कोरडा काढला आणि भारी वडात गाळ टाकून गेलास. जे होता ना होता समजा पीक गेलं माझं. अरे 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 तुझ्या या पावसामुळे दुष्काळाची परिस्थिती आली रे. अरे जिकडं पहा तिकडे फक्त आणि फक्त आणि फक्त दुष्काळच दुष्काळ. अरे पाण्याची वाट पाहत पाहत डोळ्यात पाणी आलं, पण विहिरीत पाणी काही येत नाही रे. अरे या पाण्यापायी गावाची अवस्था कशी झाली. दहा दिशांनी दहा मुखांनी आज फोडिला टाहो, आसवात या विजली गाथा. श्रोते ऐका हो, माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, दुष्काळानं थट्टा आज मांडली. माझ्या काळजाची तार आज छेडली कशी, दुष्काळानं थट्टा आज मांडली. पूर्णे काठी वसलं होत असं तेरी गाव, असं तेरी गाव. सुखी समाधानी होत रंक आणि राव, रंक आणि राव. या दुष्काळानं, या दुष्काळानं खेळी अशी खेळली, माझ्या काळजाची तार आज छेडली. पाणी पाहिजे राव, पाणी पाहिजे. काय म्हणाले ते सरकार, काय म्हणाले ते सरकार आणि शास्त्रज्ञ की औंधा पाऊस नाही पडला तर विमानानं पाऊस पडू. अरे कुठे आहे ते विमान? अरे कुठे आहे तो पाऊस? अरे त्यांना म्हणा पडा माझ्या वावरात. माझ्या वावराला पाणी पाहिजे, माझ्या वावराला पाणी पाहिजे. पाणी नाही तर काहीच नाही.
पाणी पाहिजे ना मावशी, पाणी पाहिजे ना, नाही तर पाण्यासाठी हापशा हापशी फिरावं लागतं. माझ्या मावल्यांचा अख्खा दिवस पाण्यासाठी जातो. पाणी पाहिजे राव, पाणी पाहिजे. मागच्या वर्षी डोंगरा एवढं कर्ज ठेवून बापानं आत्महत्या केली. त्या कर्ज फेडता फेडता नाकी नऊ आले. औंधा पेरणी करायला पैसा नाही म्हणून बायकोचं मंगळसूत्र ऐकलं आणि पेरणी केली, पण पाऊसच पडला नाही तर याच्यातून काय उगवणार, काय उगवणार तात्या, काय उगवणार? पाणी पाहिजे, पाणी पाहिजे दादा, पाणी पाहिजे. पाहिजे ना भाऊ पाणी? वावराले पाणी पाहिजे ना? पाणी पडला तर पीक येईल, पीक आलं तर दोन पैसा हातात येतील, दोन पैसा हातात आलं तर पोरं बाळ वागवता येतील. पण पाऊसच नाही पडला तर येणार काय दगड? माझ्या हातात आज कवडी सुद्धा नाही. माझी आई खोकला खोकलात बसती, खोकला खोकला तिचा जीव निघायला लागतो. मला म्हणती, का रे बाळा, तुझ्या बाप आज जित्ता असता तर मला असं खोकलत खोकलत मरू दिला असतं का रे? पण काय सांगू आई तुला, आई तुला काय सांगू की तुझ्या या लेकराजवळ तुझ्या दवाखान्याला बी पैसा नाही राहिला ग. दवाखान्याला पैसा नाही तर कर्ज कसं फेडू, कसं फेडू आई मी हे कर्ज कसं फेडू? माया पोऱ्या म्हणतो, बाबा मले इंजिनियर व्हायचंय. माई पोरगी म्हणते, बाबा मले डॉक्टर व्हायचंय. काय सांगू लेकरांना, इंजिनियर व्हायले पैसा पाहिजे, डॉक्टर व्हायले पैसा पाहिजे, पण तुमच्या या बापाजवळ तुम्हाला द्यायला काहीच नाही, काहीच नाही. कसं कर्ज फेडू मी? अरे अशा या जगण्यापेक्षा तर मेलेलंच बरं. हो, अशा या जगण्यापेक्षा मेलेलंच बरं. आता मी ठरवलं, आता मी ठरवलंय, या तापातून, या दुष्काळातून माझी कायमची सुटका करायची. पण लेकरांनो, तुमच्या या बापा तुमच्या समोर येण्याची धमक नाही, पण जे ते मरता मरता तुम्हाला काहीतरी सांगून जावंसं वाटतं. पोरांनो, तुमचा हा बाप तुमच्यासाठी मरता मरता एक शेवटचं पत्र लिहितो. पत्रास कारण की बोलायची हिम्मत नाही, पत्रास कारण की बोलायची हिम्मत नाही, हो पावसाची वाट बघण्या आता काही गंमत नाही, हिम्मत नाही, पत्रास कारण की बोलायची हिम्मत नाही. माई बायको जेव्हा पहिल्यांदा लग्न करून आली तेव्हा आम्ही तिला स्वप्न दाखवलं होतं की पारू, तुला मी पाटल्या घेईल ग, तुला मी पाटल्या घेईल ग. 15 वर्षाचा संसार झाला पण पाटल्या तर काही घेतल्या नाही. तिचं मंगळसूत्र सुद्धा इकून खाल्लं. माफ कर पारू मला, नाही केल्या पाटल्या. माफ कर पारू मला, नाही केल्या पाटल्या. मोत्यावानी पिकाला ग, नाही कवड्या भेटल्या. मोत्यावानी पिकाला ग, नाही कवड्या भेटल्या. चार बुका शिकास कसा सांगू पोरा, चार बुका शिकास कसा सांगू पोरा. गहाण ठेवत्या बापाला का विचार कोण्या सावकारा. गुरांच्या बाजारी, हो गुरांच्या बाजारी, इथं माणसा मोल नाही. मी नाही बोललो पण पोरा तू तरी बोल काही. हो पावसाची वाट बघण्या आता काही गंमत नाही, हिम्मत नाही. पत्रास कारण की बोलायची हिम्मत नाही. हे ढवळ्या पवळ्या माफी द्यावी, तुम्हाला पिळून घेतलं. हे ढवळ्या पवळ्या माफी द्यावी, तुम्हाला पिळून घेतलं. पण कोरड्या जिमिनीनं सारं ते गिळून घेतलं. पण कोरड्या जिमिनीनं सारं ते गिळून घेतलं. नाही लेकरा भाकर, नाही गुरात चारा. नाही लेकरा भाकर, नाही गुरात चारा. टिपूस नाही आभाळात, गावच्या डोळा धारा. कर्जापायी भटकून फासावर लटकून, कर्जापायी भटकून फासावर लटकून, अन दारू पायी मेलास लिवलं त्यांनी हटकून. गडी होता मराठी, हो गडी होता मराठी, पण राजाला किंमत नाही. मी नाही बोललो पण पोरा तू तरी बोल काही. हो पावसाची वाट बघण्या आता काही गंमत नाही, हिम्मत नाही. आई तुझ्या खोकल्याचा घुमतो आवाज कानी, आई तुझ्या खोकल्याचा घुमतो आवाज कानी. नाही मला जमल ग तुझं साध औषध पाणी, नाही मला जमल ग तुझं साध औषध पाणी. मैलो मैल इथं कुठं दवाखाना नाही, हो मैलो मैल इथं कुठं दवाखाना नाही. रोगर मात्र सहजासहजी कुठं बी घावतय आई. शेतात नाही कामाचा ते जीव द्यायला कमी, शेतात नाही कामाचा ते जीव द्यायला कमी. माझं अन सरकारचं ओझ आता होईल कमी. मरता मरता कळलं, हो मरता मरता कळलं, इथं शेतकऱ्यास किंमत नाही. मी नाही बोललो पण पोरा तू तरी बोल काही. हो पावसाची वाट बघण्या आता काही गंमत नाही, हिम्मत नाही. पत्रास कारण की बोलायची हिम्मत नाही. काय करू रे पोरांनो, मग काय करू तुम्हीच सांगा, काय करू मी? अरे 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 या लोकांसमोर मी हात पसरवले, नातेवाईकांकडे गेलो, मित्रांकडे गेलो, सवंगड्यांकडे गेलो, पण मला मरेपर्यंत कोणी मदत केली नाही. ए उसावाला गाणा गोत सार, आधार कुणाचा नाही. बेगाळल्या भुई परिजीन, अंगार जीवाला जाळी. हे बळदे झुंजायाला पिरतीची डाल दे, इनविती पंच प्राण जीवारात त्राण दे. कर पलरान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सांडला. खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
बाबा, आम्ही शिकून मोठे. बाबा, आम्ही शिकू आणि मोठे होऊ, पण तुम्ही आत्महत्या नका करू बाबा.
नाही करते लेकरांनो, मी नाही करत आत्महत्या. हे जग जरी निष्ठूर झालं तरी मी माझ्या पोरांसाठी जगणार, जगणार. होय, हा जगाचा पोशिंदा जगणार, आत्महत्या नाही करणारे पोरांनो, नाही करणार.
आम्ही शिकू आणि मोठे होऊ, पण तुम्ही आत्महत्या नका.